9 वर्षाच्या मुलीला ओढत नेणारा बिबट्या आणि समोर उभा राहिला फक्त 11 वर्षाचा भाऊ. ना काठी ना शस्त्र, फक्त बहिणीचा पाय पकडलेला एक लहानसा हात आणि बिबट्याच्या जबड्याशी थेट झुंज. सांगलीत घडलेला या थराराची महाराष्ट्रभर चर्चा. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील उपवळे गावात बुधवारी रात्री बिबट्याच्या हल्ल्यातून एका 9 वर्षीय मुलीचा थरारक बचाव झाला. या घटनेत 11 वर्षीय भावानं प्रसंगावधान दाखवत बहिणीचे प्राण वाचवले. उपवळे येथील हनुमान मंदिराजवळ राहणाऱ्या संग्राम पाटील यांच्या कुटुंबातील शिवम आणि स्वरांजली हे भाऊ बहीण जेवणानंतर एका घरातून दुसऱ्या घराकडे जात असताना दोन्ही घरांच्या मधील बोळीत दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक स्वरांजलीवर झडप घालत तिची मान पकडली. बिबट्यानं स्वरांजलीला फरफटत नेण्याचा प्रयत्न केला असता तिचा हात भावाच्या हातातून सुटला. मात्र घाबरून न जाता शिवमने तात्काळ बहिणीचे पाय घट्ट पकडले आणि तिला मागे ओढू लागला. याचवेळी मुलांची आई स्वप्नाली पाटील यांनी जोरात आरडाओरडा केल्यानं नागरिक घटनास्थळी जमा झाले. गर्दी वाढत असल्याचं लक्षात येताच बिबट्याने आपली पकड सैल केली आणि अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पळ काढला. सुदैवानं स्वरांजलीने स्वेटर आणि डोक्यावर टोपी घातलेली असल्यानं तिच्या मानेवर गंभीर जखमा झाल्या नाहीत आणि तिचा जीव थोडक्यात वाचलाय. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून वन विभागानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
नाव बालाजी संग्राम पाटील. रात्री आम्ही जेवून वर झोपायला येत होतो, तेव्हा अचानक माझ्या बहिणीवर बिबट्याने हल्ला केला. मग तेव्हा मी बहिणीचा माझ्या हातातून हात सुटला. मग मला तो बहिणीचा पाय घावला. मग मी तो पाय ओढून बिबट्याला तिथून हाकलवून लावले. मग माझ्या हातात पाय आला, मग पाय धरला, त्याने हिसका मारला आणि मी खूप मागे पडलो. परत आणि उठून तिचा पाय ओढला. मग अशी इथं उडी मारली.
म्हणजे ह्या गाव.
माझं नाव संग्राम आनंदराव पाटील. माझी कन्या स्वरांजली संग्राम पाटील, तिला काल रात्री बिबट्याने हल्ला केला. नुसतं जेवण करून ते झोपण्यासाठी वरच्या घरात जात होते आणि आई आणि दोन पोरं वर जाताना त्याला मागणं येऊन बिबट्यानं मुलीवर हल्ला केला. मुलाने त्याचा मुलगी पडल्यावर मुलानं तिचा पाय धरून वडला, म्हणून पोरगी आमची वाचली. सोहम संग्राम पाटील मुलाचे नाव, तिच्या भावाचे.
तुमची सध्या काय मागणी आहे शासनाकडे किंवा वन विभागाकडे काय?
वन विभागाने काहीतरी त्या बिबट्यावर त्याला पकडून नेणे किंवा काहीतरी आदेश काढणे, काहीतरी करावं असं इच्छा आहे आमची.
शिवम संग्राम पाटील हा जो धाडशी विद्यार्थी आहे, हा धाडशी विद्यार्थी श्री शिवछत्रपती विद्यालय शिराळा या ठिकाणी इयत्ता 5वीमध्ये शिक्षण घेत आहे. त्याच्या गावात घडलेली कालची घटना अत्यंत वाईट, परंतु त्याच्या धाडसाचं कौतुक करणारी अशा प्रकारची आहे की दोन भाऊ आणि बहीण दोघं एकमेकाला हाताला धरून जात असताना गावामध्ये त्यांची दोन घरे आहेत. त्या दोन घरापैकी एका घरातून दुसऱ्या घरामध्ये प्रवेश करत असताना बिबट्यानं भरवस्तीमध्ये या स्वराली संग्राम पाटील या मुलीवरती हल्ला केला. परंतु नसीब इतकं चांगलं होतं की त्याच्या डोक्यावरती, मुलीच्या डोक्यावरती स्वेटर असल्यामुळं त्या बिबट्याचे दात स्वेटरमध्ये अडकले. त्याच वेळेला या आमच्या विद्यार्थी शिवम यानं खूप मोठं असं धाडस केलं आणि त्यानं आपल्या बहिणीचा हात सुटला, परंतु त्यानं धाडसानं आपल्या बहिणीचा जो पाय आहे तो पाय पकडला गेला. बिबट्या एका बाजूला ओढत होता आणि हा आमचा शिवम एका बाजूला असा त्या मुलीला ओढत होता आणि मोठमोठ्यानं ओरडत होता. तेवढ्यात गावातील लोक किंवा पालक संग्राम पाटील, त्याची पत्नी, त्याचे आजी आजोबा हे बाहेर आले आणि त्यामुळं बिबट्यानं त्याच्या सावजाला सोडून दिलं. अशा प्रकारची दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. परंतु सर्वत्र या शिवमचं संपूर्ण गावामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये त्याचं कौतुक अशा प्रकारे होत आहे. मी विनंती एवढी करतो वन विभागाला की अशा प्रकारचे जे वन्य प्राणी आहेत या प्राण्यापासून गावकऱ्यांचं, या लहान मुलांचं संरक्षण करावं, हीच मी त्यांना एक विनंती करतो. आणि झालेलं जे नुकसान आहे त्या नुकसानाबद्दल या वन विभागानं काहीतरी त्यांना मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.